कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड रत्नागिरी जिल्ह्याचे खासदार सुनील तटकरे यांच्या सत्तराव्या वाढदिवसानिमित्त मंडणगड तालुक्यातील महिलांना साडी वाटप करण्यात आलंय. खासदार सुनील तटकरे विकास कामात मंडणगड तालुक्याला प्राधान्य देत असल्याने मागील सात वर्षांपासून अनेक विकास कामे तालुक्यात झालेली आहेत. खऱ्या अर्थाने तालुक्यातील मागास व आदिवासी समाजाला विकासाच्या माध्यमातून न्याय देण्याचे काम तटकरेंच्या माध्यमातून झाले आहे, असे तालुका अध्यक्ष श्री मुझफ्फर मुकादम यांनी म्हटले आहे. या कार्यक्रमाला रत्नागिरी जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते मान्यवर उपस्थित होते.
आज अ, मंडणगड तालुक्यामध्ये अ, आदरणीय खासदार श्री सुनीलजी तटकरे साहेब यांचा वाढदिवस आहे सत्तरावा. त्यानिमित्ताने आमच्या मंडणगड राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तालुका अध्यक्ष आमचे मुझफ्फरभाई, आमच्या महिलांचे अध्यक्ष अ, रेश्माताई आणि सर्वच अ, सन्माननीय पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये अ, साड्या वाटपाचा कार्यक्रम आज आम्ही अ, इथे केला होता. खरं तर महायुती सरकार हे सर्व मायमाऊलींना बळ देणारं सरकार आणि त्याच निमित्ताने आज आदरणीय प्रदेशाध्यक्ष तसेच आमचे खासदार यांचा वाढदिवस आहे आणि उद्या गुरुपौर्णिमाही आहे आणि उद्या मातृ जागतिक मातृदिन पण आहे. तर या निमित्ताने ह्या मातृशक्तीला आम्ही आज अ, साडीरूपी अ, भेट देण्याचा इथे कार्यक्रम घेतला आहे आणि मी आमच्या सर्वांच्या वतीने आदरणीय साहेबांना उदंड आयुष्याच्या अनंत शुभेच्छा देते.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते, रायगड रत्नागिरी लोकसभा मतदारसंघाचे खासदार आदरणीय तटकरे साहेबांचा सत्तरवा वाढदिवस उद्या दहा जुलै रोजी संपन्न होणार आहे आणि त्यांच्या अनुषंगाने मंडणगड तालुक्यामध्ये त्या- आज या ठिकाणी आपण महिलांसाठी मोफत साड्या वाटपाचा कार्यक्रम, दोन चार दिवस आधी विद्यार्थ्यांसाठी मोफत त्या ठिकाणी वह्या वाटपाचा कार्यक्रम घेतला. आदरणीय नेते त्या पद्धतीत ह्या मतदारसंघामध्ये काम करतायत, सर्व धर्म समभाव जपतायत, सर्व धर्म धर्माच्या लोकांसाठी त्या पद्धतीचा एक आधार देत आहेत. त्या विशेष आदरणीय तटकरे साहेबांचा सत्तरवा वाढदिवस मंडणगड तालुक्याच्या वतीने मी त्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. उद्या त्या ठिकाणी गुरुपौर्णिमा देखील आहे. राजकीय गुरु देखील आमच्या सर्वांचे तेच आहेत. गुरुपौर्णिमेच्या देखील त्यांना शुभेच्छा देतो. पुन्हा एकदा आमच्या सर्व महिलांच्या वतीने, उपस्थित सर्व महिलांच्या वतीने आदरणीय तटकरे साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा.